त्यांच्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे, ही आमची स्पष्टपणे मागणी आहे. राहिला विषय, आता आमचे Laxman hake, आमच्या OBC चे कार्यकर्ते नेते आता उपोषणाला बसले. आजचा पाचवा दिवस आहे. मनोज जरांगे पाटील यांचंही उपोषण आमरण उपोषण होतं. सरकारने त्यांना काय आश्वासन दिलं याची माहिती आमच्याकडे नाही, पण त्यांनी ते उपोषण सोडलं. मी या आरक्षणासाठी Laxman hake जे आंदोलन करतायत त्याला माझा पाठिंबा आहे. मी यापूर्वी सुद्धा जरांगे पाटलांच्या आंदोलनाला पाठिंबा दिला होता आणि OBC मध्ये जी असुरक्षितची भावना निर्माण झाली त्या संदर्भात कारवाई करावी, कारण या सरकारने आरक्षणा संदर्भात दोन हजार चौदा पासून या देशातील या राज्यातील सामाजिक सलोखा बिघडवला आहे. त्यामध्ये धनगरांना आदिवासीमध्ये शेड्यूल टाईपमध्ये आरक्षण देतो म्हणून फसवणूक केली. पहिल्याच कॅबिनेटमध्ये निर्णय घेण्याची घेण्याचं आश्वासन दिलं, ते पूर्तता करू शकले नाही. आज तो समाज सरकारचा आहे आणि या पापाचे वाटेकरी ते आहे. यानंतर Maratha वर्सेस OBC हा सुद्धा वाद महाराष्ट्रात उभं करून सिघेला पोहोचायचं पाप केलं. आता अंगलट जे येत आहे त्यातून ही काही धडा घेतील अशी आमची अपेक्षा आहे. यामध्ये सरकारनं OBC च्या संदर्भातला खुलासा स्पष्ट करताना आम्ही स्पष्टपणे आमची मागणी आहे की जरांगे पाटील जे आंदोलन करतायत किंवा केलेत त्यांना जे काही लेखी स्वरूपामध्ये तुम्ही दिला असणार तर Maratha समाजाच्या संदर्भात सुद्धा समाजापुढे येऊन मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, सरकारने भूमिका स्पष्ट करावी. आणि OBC च्या संदर्भात केवळ बोलघेवडेपणा न करता आज आंदोलन आंदोलक दोनही आहेत, ते OBC असू देत किंवा Maratha आंदोलक असू देत, दोघांकडेही बघण्याचा दृष्टिकोन सरकारचा हा द्वेषपूर्ण नसावा, भेदभावपूर्ण नसावा अशी आमची मागणी आहे. आणि या दोनही समाजाला समाधान कसं मिळेल असा तोडगा काढण्याची जबाबदारी सरकारची आहे, कारण तुम्हीच हे पाप केलंय आणि उभं केलेलं आहे.
खरं तर मराठवाड्यातील काही जिल्ह्यामध्ये OBC आणि Maratha हा वाद इतका विकोपाला गेलेला आहे की काही जिल्ह्यामध्ये, काही गावामध्ये व्यवहार बंद झाल्याची माहिती आमच्याकडे. जो समाज अनेक वर्षापासून पिढ्यानपिढ्या एकत्र राहत होता, गुण्यागोविंदानं राहत होता, एकमेकाच्या सुख आणि दुःखाचा साथीदार होता, तो समाज एकमेकाचा दुश्मन करण्याचं पाप या नालायक सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे हा समाज एकमेकाविरुद्ध उभा केला गेला. याला जबाबदार स्पष्ट दिसते आहे की हे दुहीचं राजकारण, दरी निर्माण करण्याचं राजकारण ज्यांनी केलंय त्यांनीच यावर आता तोडगा काढावा आणि दोनही समाजाचं समाधान होईल अशा प्रकारचा निर्णय घ्यावा. तर त्यासाठी एकच उपाय आहे, जे आमचे राहुल गांधी म्हणतात की जातनिहाय जनगणना करणं हा त्यावरचा उपाय आहे. आणि जातनिहाय जर जनगणना करू शकला नाही तर हा वाद मिटण्याची शक्यता नाही. अशा स्थितीमध्ये मी आज पंतप्रधानांना आणि मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलं आहे, त्याची कॉपी मी सगळ्यांना देणार आहे. आम्ही पंतप्रधानांना मागणी केली आहे, महाराष्ट्रासारख्या पुरोगामी राज्यात जातीय भावना, जातीय तेढ निर्माण करण्याचं काम ज्यांच्या नेतृत्वामध्ये झालंय त्या महायुतीच्या महायुतीला ही महायुती जबाबदार आहे. आणि म्हणूनच तुम्ही या पुरोगामी महाराष्ट्राचं गतवैभव परत आणण्यासाठी, सलोखा निर्माण करण्यासाठी OBC समाजाच्या संविधानिक हक्काचं संरक्षण होण्याच्या दृष्टीनं आणि सर्व समाजाला न्याय देण्याच्या भूमिकेनं ही जनगणना करावी, जातीय जातनिहाय जनगणना करावी अशी मागणी करणारं पत्र सुद्धा आम्ही माननीय पंतप्रधानांना आणि मुख्यमंत्र्यांना देतो आहोत. खरं तर हे OBC आरक्षणासंदर्भात सरकारनं लेखी म्हणणं आमचे उपोषणकर्ते Laxman hake हे आज त्यांची परिस्थिती गंभीर होत चाललेली आहे आणि तुम्ही त्यांना लेखी आश्वासन द्यावं आणि ह्यावर तोडगा काढावा अशी भूमिका आमची आहे. कारण लाव लावलेलं किंवा हे दोन्ही समाजामध्ये निर्माण आणि निर्माण झालेली तेढ हे सरकार पुरस्कृत आहे, महायुती सरकार पुरस्कृत आहे. यांच्या स्वतःच्या फायद्यासाठी महाराष्ट्राचं वाटोळं करण्याचं पाप आणि करंटपणा राज्यातील या नालायक सत्ताधाऱ्यांनी केलेला आहे. हा आमचा स्पष्टपणे आरोप आहे. नाहीतर कधीही हा वाद एवढ्या विकोपाला गेलेला नव्हता, हा सिगेला गेलेला नव्हता. पण उद्याच्या दृष्टीनं राज्यात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल, दोन्ही समाज अमोरासमोर येतील आणि त्यातून निष्पाप लोकांचे बळी जातील. याला जबाबदार कोण याचंही उत्तर सरकारने दिलं पाहिजे. आमच्या OBC समाजामध्ये असुरक्षितची भावना का निर्माण झाली? तुम्ही जे काही लेखी देतो म्हणून सांगितलं त्यांची फसवणूक केली, लेखी काही त्यांना दिलं की नाही त्याची पूर्तता का झाली नाही? आणि त्यामुळं Maratha समाज हा दुखावला गेला आणि दुसरीकडे ओबीसीना धक्का लागणार म्हणून, धक्का लावणार नाही म्हणून मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री वारंवार सांगत होते की आम्ही धक्का न लावता मराठ्यांना आनंद आम्ही आरक्षण देऊ किंवा त्यांच्यावर तोडगा काढू, पण ते कुठेही ते होताना आम्हाला दिसत नाही आणि आमच्या ओबीसीच्या हक्काचं संरक्षणही होताना दिसत नाही. म्हणून Laxman hake जे उपोषणाला बसलेत, आंदोलनाला बसले, त्यांना आमचा पाठिंबा आहे. आणि सरकारने, मी आज मुख्यमंत्र्यांशी संपर्क साधायचा प्रयत्न केला, होऊ शकला नाही, मी निरोप ठेवला. उपमुख्यमंत्री देवेंद्रजीशी बोलणं झालं, त्यांना आम्ही विनंती केली की यावर लगेच तोडगा काढा आणि आमच्या लक्ष्मण हाकेंना आंदोलन ते उपोषण सुरू आहे त्यांना लेखी देऊन सोडवा अशी मागणी त्यांच्याकडे आम्ही केलेली आहे.
सर, उज्ज्वल निकम हे भाजपचे उमेदवार होते, मात्र त्यांना पुन्हा सरकारी वकील म्हणजे आहे नियुक्त केलेलं आहे. कसं बघता?
असं हे या नियुक्त्या नेहमीच राजकीय स्वरूपाच्या असतात. आमचे म्हणून त्या राजकीय स्वरूपाच्याच नियुक्त्या आहेत हे स्पष्ट आहे. आणि यापूर्वी ते निवडणूक लढले किंवा इतर काही केसेसमध्ये ते त्यांनी सरकारकडून निवड सरकारची बाजू मांडली अनेक केसेसमध्ये, पण निवडणूक लढून चार दिवस होत नाही तर ती त्यांची नियुक्ती करणं हा आतताईपणा आहे असं मी मानतो. हा आतताईपणा आहे, हा अतिरेक आहे. ठीक आहे, काही दिवस गेल्यानंतर पण लगेच एवढा पुडका आणणं, आव आणणं आणि तर लोकांना हे कळतंय की या लोकांची भूमिका आणि भावना काय आहे आणि राजकारणासाठी आणि सत्तेसाठी यांना कायदे, लोकांची मतं, लोकांच्या भावना त्याच्याशी काही देणं घेणं नाही. सत्ता आणि संपत्ती सत्तेतून एवढाच यांचा उद्देश आहे हे स्पष्ट झाले आहे.
भुजबळ सध्या नाराज दिसत आहेत का? कारण समता परिषदेच्या बैठकीत कार्यकर्त्यांनी मागणी केली आहे की त्यांनी वेगळी भूमिका घ्यावी. ते सुद्धा म्हणतात की मोदींकडे जाताना या जनगणनेची मागणी करायला हवी, ओबीसींवर अन्याय झाला तर मी आंदोलनात सहभागी होणार.
बघा, भुजबळ साहेब नाराज आहेत किंवा त्यांचे थोडे थोडे कॉन्ट्रोवर्शियल स्टेटमेंट आता येताना आम्हाला अलीकडे दिसत आहेत निवडणुका घोषित झाल्यापासून. पण भुजबळ साहेबांचं भुजबळ साहेब एवढे मोठे नेते आहेत की त्यांच्या वक्तव्याचा अंदाज घेणं हे अरबी समुद्रातील दूरवर जाऊन खोल पाण्यातून तळाशी असलेले मासे शोधण्यासारखं आहे. त्यामुळं आज त्या वक्तव्याचा अर्थ हा स्पष्टपणे अंदाज वर्तवून होत नाही, परंतु नाराज आहेत आणि नाराजी व्यक्त करत आहेत त्याचा उद्देश नेमका काय आहे हे फार दिवस वाट बघावी लागणार नाही. तर हे अधिवेशन संपण्याच्या अगोदर त्यांचा उद्देश स्पष्ट होईल असं मला वाटतं.
सूचक वक्तव्य होणार.
असं हे राजकीय लोकांना काही पदरात पाडून घेण्यासाठी काही बोलावं लागतं, काही मिळवण्यासाठी बोलावं लागतं आणि काही लोकांच्या पुढे किंवा लोकांच्या मनातलंही बोलावं लागतं, लोकांच्या भावनाही बोलाव्या लागतात. त्यामुळे नेमका काय उद्देश आहे हे आज मला सांगता येत नाही.
लोकसभेत काँग्रेसला ज्या पद्धतीनं चांगलं घवघवीत यश मिळालंय, यानंतर आता महायुतीमध्ये चलबिचल पाहायला मिळते. भाजपचे नेते कॅमेऱ्यासमोर नाही पण खाजगीत आता बोलू लागले की अजितदादांमुळे त्यांना फटका बसला.
असं हे असं आमच्याकडे म्हण आहे की वाऱ्याने उडणारं धोतर अंगाला गुंडाळलं तर ते काट्याने फाटलेला तेवढा भाग उलटा दिसतो, उघडा दिसतो. आता अशी अवस्था भारतीय जनता पक्षाची झाली आहे. ते वाऱ्याने धोतर उडत होतं, काठीला लागलं, फाटून गेलं, तेच गुंडाळलं, काही भाग उघडा दिसणार.
सर, महाराष्ट्रात पुन्हा एकदा आज एक घटना घडली, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला. वसई एका वीस वर्षीय तरुणीची भर दिवसा जी आहे ती पाना पकड वापरून हत्या करण्यात आलेली आहे, तीही रोडवर. कसं बघतात या संपूर्ण प्रकरणात?
महाराष्ट्रात महिलांच्या सुरक्षिततेचा विषय राहिलाच कुठे? आणि भारतीय जनता पक्षाची सत्ता असलेल्या किंवा महायुतीची किंवा इंडियाची सत्ता असलेल्या किंवा देशाची सत्ता असलेल्या देशामध्ये बलात्कार करणाऱ्यांना टाहो फोडून न्याय मागणाऱ्यांच्या मुलाला उमेदवारी दिली जाते. ज्यांच्यावर गंभीर बलात्काराचे अनेक तरुणां तरुणींचे महिलांचं शोषण केलेल्यांना उमेदवारी दिली जाते. यावरून महिलांच्या संदर्भात यांची भावना काय आहे हे स्पष्ट होतं.
साहेब
राहिला विषय महाराष्ट्रामध्ये या घटना ज्या वाढल्यात त्या पोलिसांचा हस्तक्षेप बदल्यातला अधिक वाढल्यामुळे राजकीय पोलिसांचं मॉरल डाऊन झाला आहे आणि त्यामुळे पोलिसांचा धाक राहिला नाही आणि या अशा घटनांची पुनरावृत्ती होत आहे.
साहेब आज अठरा जून आहे.